चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
माणगावमध्ये डॉल्बी, फटाके, डिजीटल फलक लावण्यास बंदी. विशेष ग्रामसभेत ग्रामपंचायतीने घेतला निर्णय. नियमावलीचे उल्लंघन केल्यास होणार दंड. माणगाव तालुका हातकणंगले येथे रविवार दिनांक 12 मे रोजी मोबाईलवरील स्टेटसवरून दोन समाजात झालेला तणाव निर्माण झाला होता. यानंतर गावात सामाजिक सलोखा टिकावा यासाठी ग्रामपंचायतीने विशेष ग्रामसभा बोलावून गावामध्ये डॉल्बी, चौकात डिजीटल फलक लावणे, सार्वजनिक रस्त्यावर वाढदिवस निमित्त फटाके वाजविणे यावर बंदी घातली आहे. ग्रामपंचायतीने घेतलेल्या या निर्णयाचे ग्रामस्थांनी स्वागत केले असून याची कडक अंमलबजावणी व्हावी अशी मागणी केली. माणगावमध्ये विविध धर्मीय महापुरुषांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. जयंती दिनी युवक दुचाकी वाहनांच्या पुंगळ्या काढून गावभर फिरतात. यावरून प्रसंगी वादावादीचे प्रसंग घडतात. यामुळे सामाजिक व धार्मिक तणाव वाढत आहे. सामाजिक सलोखा टिकावा याकरिता ग्रामपंचायतीने आचारसंहिता बनवली आहे. ग्रामपंचायतीने विशेष ग्रामसभा घेत सर्व धर्मीय शांतता कमिटी स्थापन करणे, गावामध्ये धार्मिक, सामाजिक, राजकीय कार्यक्रम सह वाढदिवसानिमित्त डिजीटल फलक न लावणे, डॉल्बी न लावणे, पुंगळ्या काढून वाहन पळविणेवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाबरोबर गावातील मार्गावर वाढदिवस साजरा करणे, रात्रीचे फटाके वाजविणे, रात्रीच्या वेळी सार्वजनिक रस्त्यावर खेळ खेळण्यास ही प्रतिबंध करण्यात आला आहे. नियमावलीचे उल्लंघन केल्यास दंड. नियमावलीचे उल्लंघन केल्यास संबंधिताचे खाजगी नळ कनेक्शन 1 वर्षासाठी बंद व घरफाळामध्ये 5,000 रुपयाचा दंड आकारून वसूल करण्याचा ठराव सभेने सहमत केला आहे. जातीय तसेच जातीय तणाव होईल असे स्टेटस लावणे, असे मजकूर सोशल मीडियावर प्रसिद्ध केल्यास त्यांच्यावर ग्रामपंचायतीच्या वतीने गुन्हे दाखल करण्याचा निर्णयही ग्रामसभेने मान्य केला. ग्रामसभेत अनिल जगदाळे, नंदकुमार सिंगे यांनी हा ठराव मांडला. त्यास अनिल पाटील, दादासो वडर यांनी अनुमोदन दिले. ग्रामसभेचे ठरावाचे प्रत जिल्हाधिकारी, उपविभागीय कार्यालय इचलकरंजी, तहसीलदार ऑफिस व पोलीस स्टेशन हातकणंगले यांना देण्यात आले आहे. याबाबत सरपंच डॉक्टर राजू मगदूम म्हणाले, गावामध्ये स्टेटसवरून निर्माण झालेला जातीय तेढ अशोभनीय असून सामाजिक शांतता व सलोखा टिकावे याकरिता ग्रामसभेत झालेल्या निर्णयाची कडक अंमलबजावणी करण्यात येणार आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.